माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
सीमा, परवा दिवशी पहाटे उठायचं, थापा थापा भाकरी थापायच्या आणि आपलं टेम्पोत निघून जायचं.
ऐका, परवा दिवशी मला लग्न आहे, तुम्हाला भाकरी पाहिजे मी घरनं करून देईल, पण ह्याच्या पलीकडे मी जास्त काही करू शकत नाही.
तू आली नाही म्हणजे आमची काय जत्राच होणार नाही.
तुम्हीच करा, कळलं का?
आता कशी फक्त मटण मटण खाणार, अख्खं गाव बघायला लावणार.
नाही, कराच तुम्ही.
आणि जत्रा कशी असती मी दाखवणार. आमच्यात काही देव देव नाही, पण मुद्दाम दाखवणार आहे. जत्रा आहे, जत्रा आहे, जत्रा आहे. आणि जी अशी जंगी पार्टी करायची, नुसतं मटण खायचं सुका सुका.
लय लाबाड बोलत.
ए, शेंड्यांनो.
तिथं दिसायचंच होतं ना. ए, ए, लाबाड ना हो.
चला.
ए.
लबाडाचा अवतारी जेवल्याशिवाय खरं नसतं. चला.
अजून लहान भांड नाही आणायचं, पोट फुटेल की.
तेवढाच आहार करत जावा, चांगला असतं शरीराला.
बर, काय झालंय? पाटलांचा फोन आलता, पटकन या. काय हे एवढे घाई करते ती, मला सांग.
गिळा गिळा घास गिळा.
आपल्यातलं शेंगदाणं संपलेत का तेल संपल्यात काय? तुझ्या हाताला चव आहे का नाही? माती खाल्ल्यासारखं खावा लागतंय. हा का रोज तेच सांगायचं मी?
खाऊ वाटलं तर खायचं आणि नसल खाऊ वाटलं तर बाहेर बघायचं. हॉटेल बिटेल सगळे चालू असतं, तिथं खायचं. गप केले गप खायचं.
दुसऱ्या बायका बघ किती प्रेमाने नवऱ्याला मसालेदार खायला घालतात.
तुम्ही तंट मिटवाय जाता का दुसऱ्याच्या बायका बघायला जाता?
आला का प्रेमजी, तुला का खुशाला का भाऊन आडवं लावतोय? अख्ख्या गावात माहिती का भाऊचा व्यवहार कसलाय? अख्खा जत्रेचा बाजारला का उधारी वाढलाय, रुपया मागितला नाही कुणी, तुला का बिंदास म्हणतोय का आयाला घेऊन जा.
ए, काय फुकट बिकट बाजार आणलाय वय? उधार आणलाय. आणि माझं फोन पे व्यवहार असते, तुला माहिती आहे का? दिसतं तसं नसतं, पुढचं बोलायचं नाही लय. बाकीचं गाव गोळा कर नका.
आणि दाजींना सरपंचाला.
ए, कुणाचे नाव घेऊ नको, लायकी पाहिजे काय कांची. चला येऊ का?
चेअरमन, 3 किलोचं बोकाड का 5000 माणसाचं? ए, असू दे, आमचे 1.5 किलोच असू दे, तुम्हाला काय वाद वाढवू नका.
ए! ए, 1.5 किलो म्हणजे 3 किलोचं म्हणजे तुम्हाला काही तर तुकडा टाकला नाही, माझ्या डोक्यात जायचं नाही. अरे आमंत्रण सांगितलं नाही म्हणून चिडता काय? थांबवलं.
येतो कोण? येतो कोण तुमचं जेवाय?
काय करायचं? चेअरमन, बोकाड असं आहे, एका तारोजूत बोकाड टाकायचा आणि एका तारोजूत हत्ती टाकायचा. बोकडाचं वजन दणकेनं खाली जाणार, एवढं जड बोकाड. तू बी शांत राहा.
तू कसा पाहिजे? तू त्यानं घेतलं पाणी.
हलून देऊ राज, हलून दे. हा हा ना.
अरे मला कुठं?
ए, वरगाडी.
अरे नाथ खोळाय.
ए गण्या, तोंड बंद कर बर का तो.
बाळू काका, तुम्ही आधी नीट धरून बसा बरं.
किती लांब आलंय बघा आपलं.
हितच आहे, हितच आहे.
काय घेऊ.
बाळू काका, तुम्ही फक्त नीट धरा. अरे मटन भाकरी खाऊन द्या की रे मला बी जत्रा.
सुभाषराव फक्त मटन मटन खाय.
ए वळ.
वेळ.
काय झालं बाळा? कुठे कुठे
कुठे कुठे?